नमस्ते, मी अरविंद शिंदे, Survase Royal सिटीमधला एक ग्राहक म्हणून या ठिकाणी Survase Royal city आणि सन्मितचं डेव्हलपर्स यांच्याविषयी मला थोडंसं काही या ठिकाणी काही गोष्टी या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. मी माझे दोन प्लॉट्स या ठिकाणी खरेदी केलेले आहेत आणि पहिल्यांदा ज्यावेळेस मी इथे आलो त्यावेळेस हा जो काय राजवाडा स्टाईलमधला हा जो काय चिरेबंदी हे जे दोन बुरुज आहेत आणि याची जी काही भव्य दिव्य एंट्री आहे हीच माणसाला येथे आल्या आल्या पहिल्यांदा आपल्याला मोहित करून जाते. आणि यानंतर सन्मितचं डेव्हलपर्सनी बोले तैसा चाले असं जे म्हणतात त्या पद्धतीनं त्यांनी ज्या ज्या ॲम्युनिटीज या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ज्यावेळेस मी इथे बुकिंगला पहिल्यांदा आलेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं होते की ओपन फंक्शन हॉल असेल, मंदिर असेल, त्याच्यानंतर आतमध्ये चांगले रस्ते असतील, दुतर्फा झाडी असेल किंवा अंतर्गत गटारी असतील, त्याच्यानंतर पाण्याचं नळ कनेक्शन असेल, CCTV surveillance असेल आणि या सगळ्या सोयी सुविधा सन्मितचं डेव्हलपर्सनी या ठिकाणी आम्हाला पुरवलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा ऑफिसला आलो त्यावेळेस इथले जे काही सन्मितचं डेव्हलपरचे जी काही सर्व मंडळी आहेत त्याच्यामध्ये विशेष करून मी अनिकेत कलशेट्टी सरांचा या ठिकाणी विशेष करून उल्लेख करेन की अतिशय शांत आणि गोड भाषेमध्ये त्यांनी ह्या सगळ्या साईटची आम्हाला माहिती दिली आणि येणारा प्रत्येक ग्राहक हा सन्मितचं डेव्हलपरशी जोडला जातोच यात काही शंकाच नाही. आणि ज्या ग्राहकाला या ठिकाणी प्लॉट घ्यायचा आहे किंवा ज्याची आर्थिक थोडीशी कमतरता आहे अशा लोकांसाठी बँक लोनची सुविधा सुद्धा त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि विक्री पश्चात सेवा ही सुद्धा सन्मितचं डेव्हलपरची एक अतिशय चांगली खासियत या ठिकाणी सांगावीशी मला वाटेल. त्यानंतर विश्वासाच्या पलीकडचं नातं असं हे सन्मितचं डेव्हलपर्स आणि Survase Royal सिटीचं या ठिकाणी अक्कलकोटकरांशी जोडलेलं आहे, अगदी मंदिरापासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि इकडं आता जो काय चारपदरी रस्ता जाणार आहे अक्कलकोट पासून तो तडवळपर्यंत, तिथनं फक्त एक अर्ध्या एक मिनिटाच्या अंतरावरती ही Survase Royal सिटीचा हा भव्य प्रोजेक्ट या ठिकाणी अक्कलकोट शहरामध्ये उभा राहिलेला आहे. मी या ठिकाणी सन्मितचं डेव्हलपर्सना विनंती करेन की असेच प्रोजेक्ट येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण अक्कलकोटमध्ये उभे करावेत आणि अक्कलकोटकरांच्या सेवेमध्ये आपण आपली सेवा या ठिकाणी रुजू करावी. या ठिकाणी एवढंच मला सन्मितचं डेव्हलपर्सच्या विषयी बोलावंसं वाटतं. धन्यवाद.